यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव तालुक्यातील पाचखेड या गावातील मागील 3000 वर्षापूर्वीची वस्ती आढळली आहे. भगवान गौतम बुद्ध, सम्राट अशोककालीन मडक्याचे तुकडे आढळून आलेले आहेत. एवढेच नाही तर सहवाता वंशकालीन सहा विहिरी आढळले. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. त्या दोघांच्या चॅनेलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा. तर येथे 26 मार्च 2025 पासून संत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाअंतर्गत प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातन विभागाचे प्रमुख प्राचार्य डॉक्टर प्रभास साहू आणि नागपूर विद्यापीठ सहसंचालक प्राचार्य डॉक्टर प्रदीर्षी खोब्रागडे यांच्याकडे मार्गदर्शनाखाली उत्खनन सुरू आहे. सन 2025मधील उत्खननामध्ये इसवी सन 1000 म्हणजेच आतापासून 3000 वर्षापूर्वीची महापाषाण लोकयुगीन काळातील लोकवस्तीचे घराचे पुरावे मिळालेले आहेत. तर यांच्या मार्गदर्शनाखाली उत्खनन आहे. तर येथे नागपूर येथे पुरातन विभागाचे पथक दाखल झालेले आहे. तर महापाषाण लोका वस्तीचे गोलाकार आकाराचे असून कुडाचे होते.